भविष्यामध्ये दोन सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे मी ते एक सगळ्यात पहिले की आपल्या गावामध्ये आपल्या तरुणांनी कसं राहावं आणि त्याच्यासाठी काय करता येईल ह्यावरती माझा खूप सध्या अभ्यास चालू आहे. कारण की आपल्या गावातले सगळे टॅलेंटेड तरुण दुसऱ्या गावांकडे पळतात, शहराकडे पळतात, शहराच्या लाईफस्टाईलकडे पळतात. तीच लाईफस्टाईल आपल्या गावात राहून कशी जगता येईल ह्याच्यावरती माझा आता सध्या संशोधन चालू आहे. आपल्या तरुणांना आपल्या गावाकडे काय जॉब अपॉर्च्युनिटीज देता येईल त्याचे अजून संशोधन चालू आहे. आणि त्याच्यात आपल्याला असं वाटतं की आता तर जर आपण एक IT sector म्हटलं तर वर्क फ्रॉम होम विषय आहे, मग वर्क फ्रॉम होम का नाही? तर त्याच्यासाठी बऱ्याच खेडेगावांमध्ये अजूनही लाईट आणि वायफायचा प्रॉब्लेम आहे, तर ते आपल्याला कसं व्यवस्थित करता येईल, पर्यावरणला हाताशी घेऊन आपल्याला कसं इलेक्ट्रिसिटी डेव्हलपमेंट करता येईल. आज हा पर्यावरण इतका मोठा विषय आहे जो बोलून कोणी बोलत नाही, ऐकून कोणी ऐकत नाही, पण मनात सगळ्यांना माहिती आहे. इतके झाडं कापले जातात, इतके जंगल जाळले जातात, पण आपल्याला काहीच करता येत नाही. आणि त्याच्या हिशोबाने आपण खूप कमी ट्री प्लांटेशन करतो, वृक्षारोपण करतो. तर आपण एक आपल्याला जो आपला आता उपक्रम चालू आहे मेरी माटी मेरा देश, आपण सगळ्यात पहिलं झाड आपण त्याच्या अंतर्गत लावलं होतं 9 ऑगस्टला. आणि त्याच दिवशी आपण ज्या दिवशी हे उपक्रम सुरू केलं सरकारने, आपण त्या दिवशी 450 झाडं लावले किमान आपल्या Jalgaon जिल्ह्यामध्ये. आणि अजूनही सतत चालूच आहे प्रोसेस लावण्याची. एक झाड लावायला आपल्याला आणि ते पूर्ण जगायला खूप वर्ष लागून जातात आणि कापायला बस एक दिवस. तर आपल्या सगळ्यांनी ताकद लावून आपण झाडं लावले पाहिजे, वृक्षारोपण केलं पाहिजे आणि कुठले तरी माध्यम शोधले पाहिजे ऑल्टरनेटिव्ह, ज्याच्याने हे वृक्ष कापणं जे आहे ते बंद तर नाही होऊ शकत, पण कमी कसं करता येईल त्याच्यावरती आपण संशोधन केलं पाहिजे. आपल्या गावामध्ये जॉब अपॉर्च्युनिटीज खरं तर कमी का आहेत, कारण की आज Jalgaon ची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कनेक्टिव्हिटी कम्पॅरेटिव्हली आज थोडी कमी आहे. कुठलेही लार्जर सेक्टर यायचं म्हटलं तर फ्लाईटचं डिमांड असते. आपल्याकडे आज विमानतळ आहे, पण आपल्याकडे अजून फंक्शनिंग फ्लाईट सुरू झाल्या नाही आहेत. तर त्याचा अजूनही खूप अभ्यास चालू आहे की कसं करता येईल आणि मला वाटतं ते आज थोडं आपण फास्ट ट्रॅक केलं पाहिजे की कसं आपल्याकडे कनेक्टिव्हिटी वाढेल, त्याच्या इंडस्ट्रीयल सेक्टर वाढेल. आज कॅपॅसिटी प्रचंड आहे Jalgaon च्या तरुणांमध्ये. Jalgaon च्या सगळ्या लोक खूप हुशार आहेत, पण ते इथे रिटर्न झाले पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. ॲग्रिकल्चर हे एकदम आपलं बेस आहे Jalgaon जिल्ह्याचं आणि ॲग्रिकल्चर बेसला घेऊन small small startups, small small business ideas कसे आणता येतील त्याच्यावर आपण आता संशोधन आणि त्याच्यावरती आपण एक ड्राईव्ह सुरू केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण सगळ्यांना business from the your land, farm land ह्याच्यावरती आपण आता प्रशिक्षण शिबिर सुरू करणार आहोत पुढच्या महिन्यापासून. तर ह्याच्यामध्ये एक साधारण शेतकरी आपल्या शेतीची मदत घेऊन कसं काय व्यवसाय करू शकतो ह्याच्यावरती आपण त्यांचं सगळ्यांचं प्रशिक्षण करणार आहे. आज बनाना हा खूप बेस आहे Jalgaon जिल्ह्याचा आणि बनानाच्या प्रत्येक भाग, प्रत्येक पार्ट ऑफ बनाना ट्री हा खूप युजफुल आहे. त्याचा यूज कमर्शियल कसा करावा आणि त्याच्यातून बिझनेस कसा डेव्हलप करावा ह्याच्यावरती आपण आता प्रशिक्षण शिबिर सुरू करणार आहोत. जणू काही सगळ्या तरुणांनी आज प्रत्येकाच्या तरुणांचे जरी तिथे मोठ्या शेती असल्या तरी ते शिक्षण घेऊन बाहेर निघून जातात. तर त्यांनी शिक्षण घेऊन बाहेर, शिक्षण घ्यायला नक्कीच बाहेर जावं, पण शिक्षण घेऊन आपल्या एरियामध्ये त्याची डेव्हलपमेंट करावी, हे सगळ्यांना अपॉर्च्युनिटी मिळावी ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.